नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि गणेश चतुर्थी स्पेशल ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गणेश चतुर्थीसाठी आपण मोदक हे करतोच आणि गव्हाच्या पिठाचे उकडीचे जे मोदक आहेत एकदम इझी अँड टेस्टी पण होतात. आपण गव्हाचं पीठ ह्याच्यासाठी मी एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि ते एकदम असं थोडंसं पाणी घालत, थोडं थोडं पाणी घालत अशी घट्ट कणिक मळून घेणार आहे. घट्ट कणिक मळल्यामुळे मोदकं चांगले असे आकाराचे बनतात आणि उकडल्यानंतर पण चांगले लागतात हे मोदक. त्यामुळे घट्ट अशी कणिक मळून घ्यायची, पातळ होऊ द्यायची नाही आहे. नाही पातळ मळली तर कणिक थोडे फाटण्याची शक्यता असते, मोदक चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे एक चांगलं घट्ट अशी कणिक मी मळून घेतलेली आहे आणि 10 मिनटं साईडला ठेवते कणिक भिजायला. आणि आता हा मी ओला नारळ वापरलेला आहे. काही जण सुकासुद्धा नारळ वापरतात, त्यातलं स्टफ जे गोड सारण तयार करायचं असतं त्याच्यासाठी मी हा ओला नारळ घेतलेला आहे. ओल्या नारळामुळे जास्त टेस्ट येते आणि थोडंसं गोड स्वीटनेसपणा हा येतो, त्यामुळे मी इथं ओला नारळ हा वापरलेला आहे. सुका नारळ इतका काही खास म्हणजे असं सारण चांगलं टेस्टी होत नाही, त्यामुळे ओला नारळच वापरायचा आहे. आणि हा गूळ थोडा, जितका नारळ आपण खोवलेला घेतलेला आहे तितकंच आपल्याला गूळसुद्धा घ्यायचा आहे. जितकं खोबरं आहे तितकंच प्रमाणात हा गुळाचं मी घेतलेला आहे. आणि इथं वेलदोडे मी 2 ठेचून घालणार आहे, त्याची बारीक अशी पावडर करायची आहे. वेलदोडे घाला, नाही तर सुंठ पावडर पण अगदी सुंठ कमी प्रमाणात वापरायला लागते पावडर, नाही तर त्याचा उग्रपणा येतो, त्यामुळे कमी प्रमाणातच सुंठ घालायचं आहे. आणि याच्यामध्ये किंचित असं चवीला थोडंसं मीठ घालून हे चांगलं गूळ पातळ होईपर्यंत असं मिक्स करून घेणार आहे, गरम करून घेणार आहे. आणि हा गूळ पूर्ण मेल्ट झाला की हे सारण रेडी होतं. वेलची पावडर घातल्यामुळे एकदम छान असं फ्लेवर येतं ह्याला, एकदम टेस्टी असं बनतंय. आणि आपलं गूळ मेल्ट झाल्यानंतर आपलं सारण ही रेडी आहे मोदकामध्ये भरायला. ताज्या नारळाचं सारण हे खूपच छान असं टेस्टी बनतं, एकदम थोडंसं स्वीटनेस येतो त्या ओल्या नारळाचा, त्यामुळे तो खोवलून घ्यायचा आहे. त्याची काळी पाट जी पाठीमागची असते ती काळ निघून जाते, त्याच्यासाठी मी खोवलून हा नारळ घेतलेला आहे. आणि आता हे 4-5 मोदक हे ॲट अ टाईम आपल्याला फास्ट व्हावेत त्याच्यासाठी मी ही एक मोठी पात लाटून त्याच्यामध्ये वाटीच्या साहाय्याने असे गोल असे राऊंड केलेले आहेत. आपल्याला झटपट असे मोदक तयार होतात, त्याच्यासाठी मी ही ट्रिक वापरते. वाटीनेच असे गोल असे मोदकासाठी पाती करून घेते आणि याच्यामध्ये असे सारण एक एक करून एक एक चमचा असे घातलेले आहेत. आणि ह्या पाती असे दोन्ही बोटांनी असे चिमटून ही त्याच्या घडी तयार करायच्या आहेत. खूप असा हा गव्हाचा पिठाचा मोदक हा खूप छान सुंदर आणि सुबक तयार होतो. आणि याच्यासाठी असे फिंगर्सनी आपल्या बोटांनी आपण असे एकत्र हे करायचे, पिंच करायचे आणि आपला हा मोदक असा छान सुबक असं तयार होतो. छान अशा घड्या पण आलेल्या आहेत व्यवस्थित. त्याच्यासाठी जवळजवळ अशा आपण घडी घ्यायचे पिंच करून बोटांनी. गव्हाचे मोदक खूप छान असे टेस्टी पण बनतात उकडून केलेले. आणि मी त्याच्या आधी फ्राईड मोदक पण दाखवलेला आहे व्हिडिओ, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही पाहू शकता. फ्राय करून केलेले आहेत मोदक. आणि आता हे मी उकडून हे मोदक तयार करायला लागले. आता हे मी मोठं एक पॅन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून स्टँड ठेवलेला आहे आणि गरम करत ठेवलेलं आहे थोडा वेळ पाणी. आणि त्याच्यामध्ये हे प्लेटवरती ही मोदक ठेवलेले आहेत. आणि पाहू शकता एक 10 मिनिटातच आपले मोदक स्टीम होऊन तयार आहेत, चांगले उकडले गेलेले आहेत. आणि एक 10 मिनिटं थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच मी हे प्लेटमध्ये काढून घेणार आहे. खूप छान असे टेस्टी बनतात हे स्टीम मोदक गव्हाच्या पिठाचे. मी इथं फ्राईड मोदक फ्राय पण तुम्ही डायरेक्ट करू शकता. आता हे उकडल्यानंतर पण तुम्हाला फ्राय करायचे असतील तर शॅलो फ्राय पण करू शकता हे मोदक. खूप छान इझी पद्धतीने मी हे सारण कसं तयार करायचं, मोदक कसे करायचे गव्हाच्या पिठाचे हे सांगितलेले आहे. माझी रेसिपी तुम्ही शेअर करत नाही, शेअर करा माझे व्हिडिओज आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.